माझ्याकडे कोणतं काम आहे तुझं तू ऐकून घेतलं तर प्रत्येक वेळेस तू कशाला जोरात बोलास इथे?
म्हणजे जोरात बोलून आम्हाला काढून देता काय? काम आपलं करायचं.
कोणतं काम करायचं? तुझे नाव लिहून घेतले त्याच्यावर घेतलेत ना माझे नाव लिहून घेतलेत की आता?
माणसं कशाला आलेत ते घरकुलाचं काम आहे, हे आहेत काय, कोण करणार?
आता जे काम आहे ते करावं तू कसं बोलास इथे?
बोली भाषा थोडी नीट ठेवायची, अधिकारी आहो. मी सामान्य माणूस आहो.
मग मी सुद्धा अधिकारी सारखंच बोललो ना तुला. याला हे माणूस आला विचारू का त्याचं नाव काय आहे, काय नाही ते.
कसं बोलता? खुर्चीवर बसून गुटखा खाऊ खाऊ बोलता काय?
तुझं आपलं
हा?
कुठे कुठे काय खाल्लं?
तोंडामध्ये दाखवा बरं, दाखवा तुमच्या दाखवा तुमच्या तोंडात दाखवा मी दाखवतो, तुम्ही दाखवा मया तर मी तर खात नाही.
तुझं आपलं तुझ्या तोंडात काय आहे इथे तुझ्या तोंडात काय? तू दाखव. तुझं आपलं मी सुद्धा खात नाही.
काय हे दात रंगून गेले सगळे.
तुझ्या कशाला इथे
काय गुटखा काढा बरं, एवढ्या चार लोकांच्या देखता.
काय चार लोकांच्या तिथे काय काढा?
काढा बरं तुम्ही. गुटखा खाऊ का थुका लावून हे सांगायला का या खिडक्या ना खिडक्या सगळ्या रंगून टाकल्या तिथं हो का या हो का या सगळ्या रंगून टाकलेल्या आहेत त्या कलर नाव का या
कोण म्हणलं इथे हा बघ बघ कर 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 हो, हो. सगळं ऑफिसच रंगलंय
हा तुम्ही रंगिले इथं खाऊन आम्ही रंगिले नाही
कोणा रंगिलं इथे तुझ्या सगळेच माणसं येऊन रंगितात इथे.
तुम्ही रंगिले. तुम्ही काय करायला अधिकारी आमच्यासारखे माणसं यायले
थोबडीत मारतो आता उद्या जर कोणी इथं आलं चुकलं तर दलिंदराच्या मी करतो, मी मी बरोबर करतो, कोणाला काय करायचं ते कारवाई तुझे दात कसे आहेत बघ की.
आणि तुम्ही खाल्यावर तुम्ही खाल्यावर दोषी कोण आहेत अहो तुमचे तर दात रंगून गेले तेवढं दिसायला की स्पष्ट स्पष्ट रंग आलाय की मग हे चांगले आहेत का?
तुझे दात कसे आहेत ते बघ. चांगलं इथं दलिंदर तुझं फालतू.